चौथा टप्पा, 11 मतदारसंघात आज मतदान सुरू. अभिनेते प्रवीण तरडेंनी बजावला मतदानाचा हक्क. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात आज महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया पार सुरू आहे. यामध्ये जळगाव, नंदुरबार, रावेर, जालना, मावळ, औरंगाबाद, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या मतदारसंघाचा समावेश आहे. या सर्व मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये चुरशीची लढाई होताना दिसत आहे. अभिनेते प्रवीण तरडे यांनी आज पुण्यात सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. आज मतदान केंद्रावर ज्या रांगा लागल्या, जी गर्दी आहे ते पाहून मला पहिल्यांदा आनंद झालेला आहे. पहिल्यांदा खूप वेळ रांगेत उभे राहणं आहे. सेलिब्रिटीनं असं पहिल्यांदाच केलं आहे. पुण्याचे संस्कार आहेत आणि पुण्याची संस्कृतीही या रांगामधून दिसून येते, असे तरडे म्हणाले. अभिनेते प्रवीण तरडे यांनी आज पुण्यात सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेत तरडे यांनी मतदान केलं. यावेळी प्रवीण तरडे यांनी पुणेकरांना मतदान करण्यासाठी आवाहन केलं. ते म्हणाले, आज मतदान केंद्रावर ज्या रांगा लागल्या, जी गर्दी झाली ते पाहून मला पहिल्यांदाच आनंद झालेला आहे. पहिल्यांदा खूप वेळ रांगेत उभं राहणं आम्ही सेलिब्रिटीनं केलं आहे. पुण्याचे संस्कार आणि पुण्याची संस्कृती या रांगामधून दिसली. मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारात तरडे दिसले. तरडे म्हणाले, मुरलीधर मोहोळ माझा मावस भाऊ आहे. नात्यागोत्यातला माणूस जर उभा असेल तर त्याच्या पाठीशी आपण उभं राहिले पाहिजे. त्यामुळे माझ्या शिकल्या सवरल्या भावासाठी मी शूटिंग बंद करून मैदानात उतरलो आहे. तरीही लोकशाहीची निवडणूक आहे. माझ्या घरातला तुटलेला नळ त्या खासदाराने येऊन दुरुस्त करावा अशी माझी अपेक्षा नाही. मी खासदार देशासाठी, देशाच्या सुरक्षित सीमासाठी, देशातील उत्तम कायद्यासाठी निवडून देत असल्याचे तरडे यांनी सांगितले. यावेळी त्यांनी संभाजी महाराज चौकाचे सुशोभीकरण अंतिम टप्प्यात. सोलापूर शहराचे प्रवेशद्वार असलेल्या धर्मवीर संभाजी महाराज चौकाला नवा लुक मिळाला आहे. जिल्हा नियोजन समितीकडून पुतळ्याच्या बुरुजाचे काम पूर्ण झाल्यानंतर आता महापालिकेच्या वतीने तब्बल 1 कोटी 59 लाख रुपये खर्च करून पुतळा परिसरातील सुशोभीकरणाचे काम हाती घेण्यात आले आहे. 90% काम पूर्ण झाले असून मे महिन्याच्या अखेरीस हे काम पूर्ण होणार आहे. परिसरात सुशोभीकरण करताना 15 बुरुजावर 14 मावळे बसवण्यात आले आहेत. कोरीव दगड बांधकाम करून दोन्ही बाजूस असलेल्या लॉनमध्ये सुशोभीकरणाची झाडे, 3D lighting केले आहे. त्यामुळे संपूर्ण चौक आता सुशोभीकरणामुळे खूप सुंदर आणि छान दिसणार आहे.